हे प्राजक्ताचं झाड आहे इथे आणि त्याला खूप कळ्या आलेल्या आहेत. तर पॅशन फ्रूटचा वेल जो आहे तो त्याच्यावरती गेलेला आणि त्याने त्याला खाली ओढून घेतलेला आहे. आणि तुम्ही पहा हे किती जवळ आलेला आहे हा वेल आणि त्यामुळे ही फांदीसुद्धा खूप जवळ आलेली आहे. आणि मला हातानेच खिडकीतूनच आता फुलं घेता येतील, कारण याच्या अगोदर मी बाहेर गेल्याशिवाय मला फुलं घेता येत नव्हती, पण आता खूप जवळ असल्यामुळे मला हातानेच फुलं घेता येत आहेत. तर मला आज ही 4 फुलं मिळालेली आहेत.